मकरसंक्रांत संपूर्ण माहिती. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकरसंक्रांत हा इंग्रजी दिनदर्शिकेनुसार जानेवारी महिन्यामध्ये व हिंदू पंचांगानुसार पौष या दहाव्या मराठी महिन्यामध्ये येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसामध्ये शेतामध्ये तसेच मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. त्यामध्ये हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या अशा अनेक गोष्टींचा समावेश होतो. आणि या सर्व गोष्टी सुगड्यांमध्ये भरून त्या देवाला अर्पण केल्या जातात. या निमित्ताने बायका उखाणे घेतात आणि एकमेकींना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणतात. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार जानेवारी महिन्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. धनु राशीतून मकर राशीमध्ये हे संक्रमण असल्यामुळे या दिवसाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. हा दिवस दरवर्षी एका उत्सवाप्रमाणे साजरा केला जातो. सूर्याच्या मकर राशीमध्ये प्रवेशाचा तो पहिला दिवस आहे. लीप वर्षामध्ये एक दिवस जोडल्यामुळे मकर संक्रांतीची तारीख थोडी बदलू शकते. लीप वर्षात पंधरा जानेवारीला मकर संक्रांत येते, अन्यथा ती चौदा जानेवारीला असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. तर शके एकोणावीसशे सत्तेचाळीसची मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच शके एकोणावीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. आणि या दिवशी पौष कृष्ण अकरा म्हणजेच काय, पौष महिन्यातल्या कृष्ण पक्षातली एकादशी आलेली आहे, जिचे नाव आहे षटतिला एकादशी. आणि योगायोगाने त्याच दिवशी दोन हजार सव्वीस या वर्षाची मकर संक्रांत सुद्धा आलेली आहे. तर खूप चांगला योगायोग या दोन्ही दिवसांचा जुळून आलेला आहे. आपण याला दुग्ध शर्करा योग सुद्धा म्हणू शकतो, कारण षटतिला एकादशीच्या दिवशी सुद्धा तिळाचे फार मोठे महत्त्व असते. जसं की देवी देवतांना तिळाच्या पाण्याने स्नान घालणं, त्याचबरोबर तिळाचे दान करणे, तिळाचा होम करणे वगैरे. तर खूप चांगला दिवस आहे. आता आपण संक्रांतीचा पुण्यकाळ जाणून घेऊया. तर बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळच आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे.
पायस हा एक खिरीचा प्रकार आहे किंवा याला आपण खीर म्हणू शकतो. तर ती पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषण अर्थ मोती धारण केलेले आहे. तिचे वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये म्हणजेच पर्वकाळामध्ये द्यावयाचे दान, तर त्याबद्दल माहिती अशी दिलेली आहे. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने आपण या दिवशी देऊ शकतो. त्याचबरोबर तिळाचे सहा प्रकारचे दान या दिवशी केलं जातं, तेही मी तुम्हाला सांगते. तर त्यातली बरीचशी दानं आपल्याला घरच्या घरीसुद्धा देता येतात. जसं की पहिलं जे दान आहे तिळाचं ते म्हणजे तिळलेपण. मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा लवकर उठतो, अंघोळ करतो, तर अंघोळ करण्यापूर्वी आपल्याला आपल्या संपूर्ण शरीराला तिळाचं लेपन करायचं आहे. तर हे सुद्धा एक प्रकारे तिळाचं दानच होतं. तर भाजलेल्या तिळाची पावडर तयार करायची, त्याच्यामध्ये आपलं बेसन पीठ थोडंसं टाकायचं. तुम्ही सुवासाकरिता त्याच्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी टाकून मग ते तिळाचं उटणं बनवू शकता किंवा तुम्हाला जर दूध त्याच्यामध्ये टाकायला आवडत असेल तर दूध टाकू शकता. तिळाची पावडर आणि बेसन पीठ याच्यामध्ये आणि मग ते व्यवस्थित असं मिश्रण तयार करून आपण दिवाळीप्रमाणे तिळाच्या उटण्याचं हे जे स्थान स्नान आहे ते मकर संक्रांतीच्या दिवशी करू शकतो. म्हणजे गुलाब पाणी, दूध किंवा नुसतं पाणी टाकून जरी आपण तिळाची पावडर आणि बेसन पीठ यांचे उटणे बनवून आपल्या अंगाला लावलं तरी चालतं. घरातल्या सर्वांच्या आंघोळीच्या वेळात हे तिळाचं उटणं आपण तिथे ठेवायचं आहे. दुसरं दान म्हणजे तीळ स्नान. आता सुरुवातीला जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण तिळाचं लेपन करायचं आहे. आपल्या अंगावर तिळाचं उटणं लावायचं आहे आणि त्याच्यानंतर आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकून मग त्या पाण्याने स्नान करायचं आहे. कारण मकरसंक्रांत हा हिवाळ्यामध्ये येणारा सण आहे. हिवाळ्यामध्ये आपली त्वचा गुलते आणि मग संपूर्ण त्वचा जी आहे ती कोरडी कोरडी वाटते. तर त्यापासून रक्षण होण्यासाठी अशा पद्धतीने तिळाचं स्नान जे आहे ते आपण करू शकतो. तिसरं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तीळ तर्पण. आपण काय करायचं, एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं. तांब्याचा आपला तांब्या असतो ना देवपूजेचा, त्याच्यामध्ये पाणी भरायचं.
त्याच्यामध्ये आपण थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि सगळ्यात पहिल्यांदा सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं असतं. तर आपण पाण्यामध्ये तीळ टाकायचे, त्याच्यानंतर हळदी कुंकू, फुलं, अक्षदा टाकल्या आणि अशा तिळयुक्त पाण्याने तसेच थोडासा गूळ जरी टाकला तरीही चालतं. तर अशा या संपूर्ण मिश्रित पाण्याने आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. महिला जर सूर्यदेवांना अर्घ्य देत असतील तर त्यांनी अर्घ्य देताना पूर्वेकडे तोंड करून म्हणायचं ओम गृहिणी सूर्याय नमः. त्याचबरोबर पुरुषांनी जर अर्घ्य दिलं तर पुरुषांनी म्हणायचं ओम सूर्याय नमः. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्घ्य देता येतं. पण याला शब्द आहे तीळ तर्पण. तर अशा पद्धतीने हे झालं तिळाचं आपलं तिसरं दान. त्याच्यानंतर तिळाचं चौथं दान म्हणजेच तीळ होम. तर या दिवशी आपण आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करतो, त्यांना सुद्धा स्नान आपण तिळाच्या पाण्याने घालू शकतो. त्याचबरोबर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण एक दोन कापूर वड्या ठेवू शकतो आणि हा कापूर आपल्याला पेटवून द्यायचा असतो, जेणेकरून त्याच्यामधले तीळ जे आहे तर ते सुद्धा तडतड वाजून जळतील. तर तिळाचा होम करणं सुद्धा आपल्या घरी खूप चांगलं असतं. याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी येत नाही. तर आपण अशा पद्धतीने तिळाचा होम करू शकतो. त्याच्यानंतर पाचवं जे तिळाचं दान आहे ते आहे तीळ भक्षण. तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपण तीळ घेतलेले विविध प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून खाऊ शकतो. याच्यानंतर सहावं जे तिळाचं दान आहे ते म्हणजे तिळदान. आपण तिळदान म्हणून करू शकतो. तर अशा प्रकारे तिळदान आपण एकमेकांना तिळगुळ देतो, त्यावेळेस काय म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर मोठ्यांनी लहानांना तीळ द्यायचे असतात. तिळगुळ असेल किंवा तुम्ही पदार्थ बनवला तो आणि लहान्यांनी त्यांचा आशीर्वाद घेऊन ते तीळ जे आहे ते तिळगुळ जे आहे ते भक्षण करायचे असतात. आणि तिळाचं दान हे फक्त आपण आपल्या घरगुती म्हणजे नातेवाईकांसोबतच केलं पाहिजे असं काही नाही. आपण गोरगरिबांना, गरजू लोकांना देखील तिळाचे दान करू शकतो. त्याच्यामध्ये आपण त्यांना तिळाचे विविध पदार्थ तयार करून वाटले किंवा तीळ आणि गूळ जरी दिले तरी पण चालणार आहे. त्यानंतर किंक्रांत अर्थात संक्रांतीचा करी दिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेला आहे. तर तुमच्याच लक्षात आलेलं असेल की किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर. या दिवशी बरीचशी कामं वर्ज्य केली जातात. पण या दिवशी बऱ्याच भागामध्ये लहान मुलांचे म्हणजे साधारणतः एक वर्ष वयापासून किंवा दोन वर्ष वयापासून ते पाच वर्ष वयापर्यंतच्या मुला-मुलींचं एक कोड कौतुक करायचं म्हणून बोरन्हाण केलं जातं.
तर या बोरन्हाणची माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही बघू शकता. मग तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण करायचं असेल तर तेव्हा करू शकता. अगदी संक्रांतीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला वेळात वेळ काढून बोरन्हाण करता येणार असेल तर तेव्हाही करू शकता. पण ज्यांना कोणाला या दिवशी शक्य होणार नाही संक्रांतीच्या दिवशी किंवा किंक्रांतीच्या दिवशी, तर अशा सर्वांनी अगदी संक्रांत किंवा किंक्रांत हा दिवस टाळून त्यानंतर पुढे रथसप्तमीपर्यंत जेवढे दिवस आहे त्यातला कोणताही एक दिवस काढून त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातल्या लहान मुलांचं बोरन्हाण करणं शक्य होणार आहे, तर त्या दिवशी सोयीस्करपणे करून घेऊ शकता. यानंतर संक्रांतीमध्ये न करण्याची कामं, ज्याला वर्ज्य कामं असं म्हटलं जातं, तर आपल्याला काय करायचं नाहीये ते आपण पाहूयात. या दिवशी कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. आता बघा, आपल्यापैकी प्रत्येकाला दररोज ब्रश केल्याशिवाय म्हणजे दात घासल्याशिवाय होत नाही. त्यामुळे जसा काळ आता बदलत चाललेला आहे त्यानुसार आपण काही नियमांमध्ये सुद्धा बदल केले पाहिजे. या दिवशी जरी असं सांगितलेलं आहे दात घासू नका, दात नाही घासले तर आपल्याला दिवसभर ताजंतवानं कसं वाटेल, तर नक्कीच या दिवशी तुम्ही दात घासू शकता. पण मग कठोर बोलणे म्हणजे आता भांड्याला भांडं हे प्रत्येक घरामध्ये लागलं जातं किंवा आपण कुठे नोकरी व्यवसाय करत असू तर तिथेही आपल्याला अनेक लोकांचा सामना करावा लागतो. पण या दिवशी आपल्याला आवर्जून कुणाशीही कठोर बोलायचं नाहीये. आपण बोललो तर मृदू भाषेमध्ये बोलावं एवढी काळजी घ्यावी, म्हणजे आपले कुणाशीच भांडण होणार नाही, वादविवाद त्या दिवशी टाळतील. सण आपण त्यामुळे चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो. वृक्ष गवत तोडणे तर निसर्गाशी संबंधित हा सण असल्यामुळे आपण या दिवशी वृक्ष गवत झाड झुडपं तोडण्याची कामं अजिबात करू नये. भाज्या जर तुम्हाला आणायच्या असतील तर त्या आदल्या दिवशीच म्हणजेच भोगीच्या दिवशी, तसंही भाज्यांचं महत्त्व आहे, तर तुम्ही त्या निमित्ताने शेतातून ते सगळं घेऊन येऊ शकता. ज्यांना बाजारातून विकत आणायचं असतं त्यांच्यासाठी काही अडचण नाही. त्याचबरोबर आपण गाई म्हशींची धार काढणे या दिवशी टाळावं. तर यामध्ये सुद्धा मी तुम्हाला हेच सांगते की आदल्या दिवशी दूध वगैरे काढून ठेवणं हे बऱ्याच जणांना शक्य होत नाही. रोजच्या रोज गाई म्हशींची धार काढणे ही कामं शेतकऱ्यांना दररोज करावीच लागतात. तर तुम्ही अगदी संक्रांतीच्या दिवशी धार काढली तरीही चालेल. जुने जे नियम होते त्यावेळेस परिस्थिती कदाचित वेगळी असेल, त्यामुळे त्यांनी आजही याच नियमांना आपल्याला इथे लिहून दिलेलं आहे. पण नक्कीच तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी गाई म्हशींची धार काढली तरीही चालणार आहे, कारण काही काही ज्या गाई म्हशी असतात तर त्या जास्त दूध देणाऱ्या असतात आणि त्यांची वेळच्या वेळी धार काढली नाही तर त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे या गोष्टी नक्कीच करू शकता.
कामविषयक सेवन म्हणजेच आपल्याला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता मी तुम्हाला जन्म नक्षत्रावरून मकर संक्रांतीची शुभाशुभ फळे सांगते. ज्यांचा जन्म विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठ नक्षत्रावर झालेला असेल त्यांच्यासाठी या दिवशी प्रवासाचे योग आहेत. त्यानंतर मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रावण, धनिष्ठा, शतकारका या नक्षत्रावर ज्यांचा जन्म झालेला असेल त्यांच्या वाट्याला भोग आलेले आहेत. त्यानंतर ज्यांचा जन्म पूर्वा भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा, रेवती या नक्षत्रावर झालेला असेल त्यांच्या वाट्याला व्यथा आलेल्या आहेत. ज्यांचा जन्म अश्विनी भरणी, कृतिका रोहिणी, मृग आद्रा या नक्षत्रावर झालेला असेल त्यांच्या वाट्याला वस्त्रलाभ आलेले आहेत. त्यानंतर ज्यांचा जन्म पुनर्वसु पुष्य अश्लेषा या नक्षत्रावर झालेला असेल त्यांच्या वाट्याला द्रव्यनाश आलेला आहे. त्याचबरोबर ज्यांचा जन्म पूर्व फाल्गुनी उत्तरा, फाल्गुनी हस्त, चित्रा स्वाती या नक्षत्रावर झालेला असेल तर त्यांना विपुल धन मिळण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने ही मकर संक्रांतीची शुभाशुभ फळे दिनदर्शिकेमध्ये दिलेली आहेत. भारतीय परंपरेमध्ये उत्तरायणाचा काळ हा दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. आता मकर संक्रांतीबद्दल ज्या काही समजुती आहेत त्याही मी तुम्हाला सांगते. संक्रांत ही एक देवता मानली गेलेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते अशी समजूत प्रचलित आहे. कधी तिचे वाहन हत्ती, कधी गाढव तर कधी डुक्कर असते. मात्र यामागे नेमका काय कार्यकारण भाव आहे हे मात्र कुठेच नोंदवले गेलेले दिसून येत नाही. आता मी तुम्हाला भोगी या सणाची अगदी थोडक्यात माहिती सांगते. मकर संक्रांतीचा आदला दिवस हा महाराष्ट्रामध्ये भोगी या नावाने साजरा होतो. या हवामानामध्ये उपलब्ध सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी यालाच आपण खेंगट किंवा लेकूरवाळी भाजी असेही म्हणतो किंवा तुमच्या भागामध्ये याला वेगवेगळी नावे असतील. त्याचबरोबर भोगी या सणाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा. यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे सुद्धा विशेष महत्त्व असते. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस साजरा केला जातो आणि यातल्या पहिल्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं. मंगळवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला भोगी आलेली आहे. मकर संक्रांत आहे बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आणि किंक्रांत जी आहे ती आहे गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला. संक्रांतीला आप्तस्वकीयांना तसेच मित्रमंडळींना, लहान मुलांना तिळगुळामध्ये तिळाचे लाडू, वड्या, तिळाचा हलवा आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे सांगून स्नेह वृद्धिंगत होण्याची शुभकामना दिली जाते. विवाहित महिला या दिवशी आणि या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत हळदी कुंकू करतात.
हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस म्हणजे रथसप्तमी असतो. आणि महाराष्ट्रीयन ज्या स्त्रिया आहेत, मराठी महिला ज्या आहेत, त्या मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. मकर संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगामध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ले जातात. बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाणे, पावटे, गाजर अशा शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणामध्ये करतात. तीळ वापरण्यातला दुसरा अर्थ आहे तो म्हणजे स्निग्धता. स्निग्धता म्हणजे स्नेह, मैत्री. या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढावी हा त्यातला हेतू. तेव्हा या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करायची, स्नेह वृद्धिंगत करायचा, स्नेह वाढवायचा, जुने संबंध किंवा नवीन स्नेहसंबंध जे आहेत ते जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे हा कार्यक्रम असतो. नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम मकरा मकर संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयाला देऊन त्यांचे कौतुक केले जाते. लहान बालकांना सुद्धा मकर संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाचे कपडे घालतात. त्यांना हलव्याचे दागिने घालतात. चुरमुरे, बोरे, हरभरे, ऊसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावर टाकतात. यामध्ये अलीकडे गोळ्या, छोटी बिस्किटे घालण्याची हौसही दिसते. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांचे आवडते चॉकलेटसुद्धा घालतात. याला बोरन्हाण अथवा बोरलोट असेही म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं आणि त्या दिवशीसुद्धा आपल्याला तीळ घालून स्नान करायचं असतं. मकर संक्रांतीचा सण संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. आधुनिक काळामध्ये दान देण्याच्या गोष्टींच्या यादीमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश आवर्जून व्हायला हवा. या दिवशी घरातील आणि गावच्या मंदिरातील देवी देवतांना तीळ तांदूळ वाहतात. सुगड्यामध्ये देखील गहू, ऊसाचे तुकडे, हळकुंड, कापूर, द्रव्य, त्याचबरोबर बिब्याचे फूल आणि भागानुसार अनेक गोष्टी ज्या बदलतात त्यानुसार आपल्या भागात जशी पद्धत आहे त्या वस्तू आपण त्या सुगड्यामध्ये घालून ती सुगडं पूजायची आणि नंतर तीच दान देण्याची पद्धत आहे. तर मी आशा करते की मकर संक्रांतीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.